नमस्कार, आपण आहोत वॉर्ड क्रमांक 224मध्ये आणि या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील कुलाबा विधानसभेचा हा महत्त्वाचा वॉर्ड आणि त्या वॉर्डच्या भाजपच्या महिला पुढारी सरिता दिनेश मिठबावकर यांच्यासोबत आपण एक संवाद साधणार आहोत. सरिताताई नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता, आज प्रचार रॅली झाली, रोड शो झाला महायुतीच्या उमेदवाराचा आणि कशी तयारी तुम्ही केली होती आणि काय अनुभव होता?
जेव्हा निवडणुकीचा बुगुल वाजला तेव्हापासून आम्ही डोअर टू डोअर जायला प्रचार सुरू केलेला आहे आणि आम्हाला लोकांचा प्रसाद खूप छान भेटलेला आहे. आणि आज आमची रॅली होती, ती रॅली ही खूप छान आणि सुंदर झालेली आहे. माझा आणि माझ्या कार्यकर्त्यांचा अनुभव सकारात्मक होता आणि वातावरण खूप आनंददायी होता.
सरिताताई, वॉर्ड क्रमांक 224चे महायुतीचे काही कार्यकर्ते खूप नाराज आहेत अशी माहिती आहे, यावर आपलं काय मत?
असं काहीच नाही, वॉर्ड क्रमांक 224चे कुठचेच कार्यकर्ते नाराज नाही आहेत. जे महिला असो, जेंट्स असो, आम्ही सगळे कॉपरेटिव्ह होऊन एकत्र येऊन काम करतो. आजच्या रॅलीलाही सगळ्यांचा प्रतिसाद एकदम व्यवस्थित होता. राष्ट्रवादी असू दे, मनसे असू दे, सेना, भाजप सगळे एकत्र होतो. आम्ही चारही जे एकत्र होऊन काम केलेले आहे.
म्हणजे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी चांगला गुन्ह्या गोविंदाने प्रचार चालू आहे तर.
हो हो, एकदम मस्त.
सरिताताई, दक्षिण मुंबईचा लोकसभेचा ही निवडणूक प्रचार करताना तुमची आता काय स्ट्रॅटेजी असणार आहे? काही शेवटचे तास शिल्लक आहेत, वॉर्डच्या कार्यकर्त्यांची नाराजी दूर करता करता मतदारांपर्यंत पोहोचण्याची तुमची वॉर्डमध्ये काय रणनीती आहे?
आम्ही सगळे डोअर टू डोअर प्रचार करणार आहे. जेवढं होईल तेवढं आम्ही लोकांपर्यंत तळघरात पोचून यामिनीताई आणि राहुल सरांसाठी आम्ही जो प्रचार सुरू केलाय तो शेवटपर्यंत नेऊन पोहोचवणार.
सरिताताई, तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्या आहात, तुमचे पॉलिटिकल बॉस विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना तिकीट नाकारण्यात आलं, किंबहुना ते त्यांची चर्चा होती नावाची आणि त्यांनी प्रचार देखील सुरू केला होता. एक भाजपच्या वॉर्डच्या कार्यकर्त्या म्हणून आपला उमेदवार नाही, आपल्या पक्षाचा उमेदवार नाही म्हणून तुमच्या मनात नाराजी नाही?
नाराजीने असं बोलता येणार नाही, थोडीफार होती, पण जेव्हा म्हणजे सरच खंबीरपणे उभे राहिले आणि बोलले कोणी नाराज व्हायचं नाही, पहिल्यासारखं जोमाने काम करा, जर बोलल्यावरती आम्ही सुरुवात त्या डबल जोराने आम्ही काम करायला सुरुवात केलेली आहे.
सरिताताई, दक्षिण मुंबईच्या ज्या महायुतीच्या उमेदवार आहेत त्या स्वतः महिला आहेत. तुम्ही महायुतीच्या कार्यकर्त्या म्हणून महिला असून तुमच्या त्या आपल्या महिला उमेदवाराच्या बद्दल काय नेमक्या भावना आहेत तुमच्या मनात?
तुम्हाला माहिती असेल, दक्षिण मुंबईला सर्वात पहिल्या जयवंतीबेन मेहता या खासदार झालेल्या आहेत. आता त्याच्यानंतर आपल्याला यामिनी जाधवताई ह्यांना आपल्याला खासदार म्हणून आपल्याला दिल्लीत पाठवायचं आहे, कारण का हा एक सुवर्ण संधी आहे लेडीज लोकांसाठी की आपला हक्काचा माणूस, म्हणजे लेडीजच नाही, या जनतेसाठी पण इकडच्या आपला हक्काचा माणूस, आपल्यातला माणूस, आपल्यातली एक लेडीज जी परत दिल्लीला जाणार आहे, आपले मतं तिथे मांडणार आहे, आपल्यासाठी उभी राहणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही एक लेडीज म्हणून आणि त्याही आमच्याकडे लेडीज म्हणून एक चांगले बघतील, इथे लेडीज समस्या भरपूर आहेत त्या साईडला, त्यासाठी आम्ही एक लेडीज म्हणून त्यासाठी खूप मेहनत घेऊन त्यांना दिल्लीत पाठवणार आणि बहुमताने विजय करणार.
क्या बात है. सरिताताई, आमच्याशी संवाद साधलात आपण, त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला तुमच्या विजयासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.